नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकणवंत व्हा या सिरीजचा हा पुढचा व्हिडिओ आहे आणि योगायोगाने म्हणा एक महत्त्वाचा मुद्दा आज आपल्या सगळ्यांच्या समोर चर्चेला आला काही दिवसांपूर्वी, की तिसरी भाषा सक्तीची केली गेली, म्हणजे ज्याला हिंदी ही भाषा सुद्धा सक्तीची केली गेली शाळांमध्ये, असा एक GR निघाला आणि त्याच्यासमोर एक मोठं आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनाचा रेटा म्हणा किंवा लोकांची जी काही आजची भावना आहे त्याचा विचार करता शासनाने हा निर्णय मागे घेतला, असं आपण म्हणूया की तात्पुरता मागे घेतला. कारण सध्याची काय राजकीय परिस्थिती आहे आणि एकूण जे काही राजकीय पटलावर गोष्टी चाललेल्या आहेत, त्यानंतर एखाद्या ह्या शासनाला एखादी गोष्ट ठरवल्यानंतर ती रेटून, प्रेमाने नाही जमलं तर रेटून करणं तितकंसं कठीण नाही, हे आपण सगळंच जाणतो. त्याला जे काही कोणी विरोध करतायत त्यांनी काही प्रमाणात नैतिकता ह्या सगळ्या आंदोलनामागची घालवलेली आहे, ही आपण जाणताय. आपला ह्या व्हिडिओचा मुद्दा हा राजकीय गोष्टींवरती चर्चा करण्याचा नाही, तर ही परिस्थिती समजून घेण्याचा आपण इथे विचार करणार आहोत. मुळात ही परिस्थिती का आली, तर लोकशाही जिथे जिथे जगामध्ये आहे आणि जिथे तुमच्या मताला किंमत आहे, मताला म्हणजे तुमच्या विचारांना हा चुकीचा अर्थ कृपया घेऊ नका, मताला म्हणजे मतपेटीत जे तुम्ही टाकता 5 वर्षातून किंवा 3-4 वर्षातून एकदा, असं जे काही मतदान तुम्ही करता त्यासाठी सगळ्या गोष्टी या केल्या जातात, त्याला प्रचंड किंमत आहे. आणि हा मतांचा टक्का मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे, हे तुम्ही अत्यंत चाणाक्ष आहात, हे तुम्ही जाणता आणि हे आपण आजूबाजूला बघत आलेलो आहोत कायमचं. आणि हा कमी जाणारा टक्का याचा अर्थ काय, तर परप्रांतीयांचे जे काही लोंढे आले मोठ्या प्रमाणामध्ये कोणत्याही गोष्टीसाठी असतील, त्यांच्यामुळे त्यांना एक त्यांचं लांगुलचालन करण्यासाठी, कारण शेवटी कोणाला तरी लांगुलचालन केल्याशिवाय हा मतांचा गणित बसवणं कुठच्याच राजकीय पक्षाला शक्य होत नाही. आणि याचाच एक भाग म्हणून मग अशा गोष्टी स्ट्रॅटेजाईज केल्या जातात आणि आपल्या कपाळी मारल्या जातात. हे काय आंदोलनामुळे जे काही आता GR मागे घेतलाय वगैरे म्हटलं जातं, हे अक्षरशः आजचं मरण उद्यावर, याच्या पलीकडे त्याच्यातून काही अन्वयार्थ निघणार का नाही. पण हा विचार करताना आपल्यासारख्या सुज्ञ लोकांनी ज्या वेळेला ही परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला काय करायला पाहिजे, हा तर एक आपला एक आंदोलनाचा भाग आहे, तो तर आपण करूच, परंतु कोकणातही अशी परिस्थिती आता दूर नाही याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि नुसत्या परप्रांतीयांना इथे स्थान देऊ नका किंवा जमिनी विकू नका एवढं म्हणून चालणार नाही, तर कोकणाची बदलती जी काही परिस्थिती आहे, मग कोणत्याही प्रकारची गोष्टी त्याच्यात येतील, ज्या ज्या तिथे संधी उपलब्ध होत आहेत, मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झालेली आहे, डिजिटलायझेशनमुळे असेल किंवा अनेक गोष्टींमुळे असेल, आज कोकण हे 30, 35, 40 वर्षापूर्वीचं कोकण राहिलेलं नाही आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी ही संधीचा विचार नक्की करायला पाहिजे आणि लवकरात लवकर या संधीचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि ह्याच अनुषंगाने आपण कोकणवंत व्हा हे एक प्रकारची मुवमेंट चालवतोय, ह्याची तुम्हाला सगळ्यांना जाणीव आहे.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण पंचसूत्रीबद्दल बोललो होतो. त्या पंचसूत्रीतला महत्त्वाचा टप्पा होता तर एक चांगलं स्किल डेव्हलप करा. मी पुन्हा एकदा पंचसूत्रीबद्दल बोलतो. एक तर चांगलं स्किल डेव्हलप करा. तुम्हाला तुमचं पुढचं आयुष्य कुठे घालवावंसं वाटेल, कुठे तिकडचं आयुष्य तुम्हाला जगावंसं वाटेल, असं कोकणातलं एक सुंदर लोकेशन तुम्ही निवडा. तो कोणताही तालुका, जिल्हा, गाव असू शकतं, जिथे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही तुमच्या कुटुंबाला एक चांगलं आयुष्य देऊ शकता, उर्वरित आयुष्य तुम्ही सुखासमाधानी घालवू शकता, असं एक लोकेशन शोधा. तिथे वेळीच गुंतवणूक करा, कारण आज काही कालांतराने ही गुंतवणूक आपल्या हाताबाहेरची जाणार आहे, हाताबाहेर होणार आहे. आणि जसं आपण मुंबई सोडून आज बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात मराठी टक्का आज डोंबिवली, कल्याण, पनवेल, अगदी बदलापूरपर्यंत गेला, हा काही त्यांच्या चॉईसने गेलेला नाही आहे. मुंबईत राहणं परवडेना असं झालं, इथे घर घेणं शक्य झालं होईना असं झालं, त्यावेळेला अशा लोकांना तिथे जावं लागलं आणि अक्षरशः आपली अवस्था आगीतून फोफाट्यात अशीच झाली हेही म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आणि असं म्हणत असताना अशा ठिकाणी आजच गुंतवणूक करा की जेणेकरून पुढे ती कदाचित गुंतवणूक करणं तुम्हाला शक्य नाही झालं तर तुमचं स्वप्न अपूर्ण राहील. त्याच्यानंतर तुमच्या सगळ्या घरातल्या लोकांना, तुमच्यावरती जे अवलंबून आहेत, तुमच्या स्वप्नात जे सहभागी आहेत, त्यांना सगळ्यांना ह्या विषयाची कल्पना द्या. एक अगदी माहितीपूर्ण, नीट अभ्यासू असा त्याच्यावरती प्रोजेक्ट बनवा आणि तुम्ही जो काही व्यवसाय किंवा उद्योग करणार आहात त्याची त्यांना कल्पना द्या, त्यांना कॉन्फिडन्समध्ये घ्या. आणि सगळ्यात शेवटचा टप्पा म्हणजे परतीचे दोर कापून टाका, की परत जमलं तर वाजली तर पुंगी, नाही तर गाजर आणि खाऊन टाकलं असं न करता परतीचे दोर कापून टाका की मी आता हेच आयुष्यात पुढे करणार आहे. कम what may, पुढची कमीत कमी त्याच्यासाठी एक छानसा एक कॉन्सेप्ट आहे 1000 डेजचा, त्याच्याबद्दल आपण बोलू की कुठच्याही ठिकाणी जो माणूस 1000 दिवस सलग राहतो किंवा टिकतो तिथून त्या माणसाला सहजासहजी कोणीही हकलवू शकत नाही, किंवा कदाचित तो स्वतःही त्याला तिथून दूर जाण्याला तो प्रवृत्त करू शकत नाही. त्याच्यावर आपण पुन्हा बोलू. तर हा जो काही आपला व्हिडिओ सिरीज होती त्याच्यातला महत्त्वाचा आपला टप्पा होता की एक चांगलं आयडिया जनरेशन किंवा ज्याला आपण म्हणतो स्किल डेव्हलपमेंट, एक चांगलं स्किल डेव्हलप करा की ज्या स्किलचा उपयोग तुम्ही तुमच्या उदरनिर्वाहासाठी आणि चांगल्या उदरनिर्वाहासाठी करू शकता. आणि हे निवडायचं कसं, तर एक जापनीज टेक्निकचा नेहमी आपण अभ्यास करतो की त्याला इकीगाई म्हणतात. तुमची इकीगाई काय ही तुम्ही समजून घ्या, कारण बऱ्याच वेळेला हॉबी म्हणजे काय, माझी आवड, स्किल ह्याचा बऱ्याच वेळेला गोंधळ आपल्या मनामध्ये चालू असतो. एखादी गोष्ट मला आवडते तेच माझं स्किल आहे का, किंवा तेच स्किल मी यूज करावं का पुढच्या माझ्या मार्गक्रमण करण्यासाठी, का माझ्या आवडीत मी गुंतून राहावं, अशा याच्यात बरेच वेळेला लोक गोंधळून जातात. इकीगाई तुम्हाला काय सांगतं की तुम्हाला काय आवडतं ते पहिल्यांदा आयडेंटिफाय करा.
तुम्हाला अनेक गोष्टी आवडू शकतात. काही त्यातल्या हॉबी म्हणून आवडू शकतात, त्याचा फक्त हॉबी म्हणून उपयोग करा. आणि काही तुम्ही अशा आवडी असतील की ज्याचा तुम्ही ॲक्च्युअल त्याचा व्यवसायामध्ये रूपांतर त्याचा करू शकता. आणि त्याच्यामध्ये तुम्ही तज्ज्ञ आहात का किंवा तज्ज्ञ होऊ शकता का? आज जर तुम्ही एखादी गोष्ट आवडते, आता मला समजा तुम्हाला खूप छानपैकी डिजिटल मार्केटिंग, तुम्ही स्वतःचं रील्स बनवता, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर तुम्ही खूप जास्त कनेक्टमध्ये असता, तर ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही व्यवसायात रूपांतर करू शकता का? तर करू शकता. तुम्हाला जर वाचनाची आवड असेल, त्याचा व्यवसायात रूपांतर करू शकता का? तर जोपर्यंत फक्त वाचत राहाल तोपर्यंत नाही, पण एखादं तुम्हाला उद्या वाटलं की मी त्याच्या सोबतीने एखादी लँग्वेज जर शिकलो तर ट्रान्सलेशनसाठी किंवा ट्रेनिंगसाठी मी त्याचा उपयोग करू शकतो. वाचनाचा माझी जी आवड आहे ती वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये मी वाढवून त्याचा उपयोग मी व्यवसायासाठी करू शकतो. किंवा असे असंख्य गोष्टी आहेत. आता तुम्ही खूप चांगले फोटो काढता, तुमच्या मोबाईलमध्ये चांगले फोटो येतात, तुम्हाला कोणत्याही हाय एंड टेक्निक वापरावं लागत नाही. तर अशा वेळेला मी फोटोग्राफी हा माझा उदरनिर्वाहाचं हे असू शकतं का, साधन असू शकतं का, आणि त्याच्यात मी तज्ज्ञ होऊ शकतो का? कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे करता त्याच्यात तुम्ही तज्ज्ञ असणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण तज्ज्ञ माणसाची गरज आज जगाला सगळ्या कोपऱ्यामध्ये आहे. विषयामध्ये पूर्ण नॉलेज असणं, त्या विषयाची संपूर्ण माहिती असणं, त्याच्यातले बारकावे माहीत असणं, याला आपण साधारण तज्ज्ञ म्हणतो. तुम्ही तज्ज्ञ कोणत्याही गोष्टींमध्ये असू शकता. तर अशा काही गोष्टींचा तुम्ही विचार करा की तुम्हाला ते करायला आवडतंय सुद्धा आणि त्याच्यात तुम्ही तज्ज्ञ देखील होऊ शकता. बरेच वेळेला मला आता गाणी ऐकायला आवडतात, पण मी गाण्यात तज्ज्ञ होऊ शकतो का? तर नक्कीच नाही, कारण माझा तो पिंड नाही. मला लोकांचा TV फार बघायला आवडतो, मला खूप छान गोष्टी सुचतात, पण म्हणून मी एखाद्या जाऊन TV serial चालू करू शकतो का? तर तुमचं वय तुम्हाला जर साथ देणार असेल तर तुम्ही तेही करू शकता. पण तुम्ही आज जर 50चे आहात, 40चे आहात आणि आता तुम्हाला स्ट्रगल करणं हा तुमच्यासमोर जर वेळ नसेल तर कदाचित तुम्ही त्या गोष्टीत तुम्ही तज्ज्ञ होऊ शकणार नाही. तुम्ही ती गोष्ट करू शकाल, पण तज्ज्ञ होऊ शकालच याची शाश्वती देता येत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे काय म्हणताय, जे तुम्हाला करायचंय त्याची जगाला गरज आहे का? जसं मी म्हटलं मगाशी, आता आपण म्हटलं की ट्रान्सलेशनबद्दल आपण बोललो. AIच्या जमान्यामध्ये ह्या ट्रान्सलेटर्सची खरंच जगाला गरज आहे का? तर तो फनेल अत्यंत छोटा छोटा होत गेलेला आहे. कारण बरंचसं काम आधी छोट्या छोट्या गोष्टींसाठी तज्ज्ञ लागायचे, ट्रान्सलेटर लागायचे, कॉलेजेसमध्ये लागायचे, युनिव्हर्सिटीजमध्ये लागायचे, वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये लागायचे. तर तिथे जर मी माझी एखादी लँग्वेज मला छान येत असेल आणि म्हणून मी म्हटलं मी ट्रान्सलेटर होईन, तर त्याची जगाला गरज आहे का? कारण आता खूप चांगले ट्रान्सलेट करणारे AI tools आता अवेलेबल आहेत. पण त्याचाच उपयोग करून तुम्ही चांगले कम्युनिकेटर होऊ शकता. उद्या तुम्ही एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनमध्ये तुम्ही एखादी भाषा शिकलात तर तिथे तुमचा जो इंट्रा पर्सनल रिलेशन आहेत किंवा त्या इतर देशांशी त्यांचे होणारे व्यवहार आहेत, त्यावेळेला तुम्ही एक त्यांचा दुवा म्हणून मात्र नक्की काम करू शकता. तर अशा गोष्टींचा तुम्ही नक्की विचार करा. तुम्हाला काय आवडतं, तुम्ही त्याच्यात तज्ज्ञ होऊ शकता का? कुठचीही गोष्ट आवडते म्हणून करण्यापेक्षा मला त्यात तज्ज्ञ व्हायचं आहे ह्या प्रचंड इच्छाशक्तीने तुम्ही त्या गोष्टीवरती काम केलं तर त्याच्यावर तुम्ही नक्की तज्ज्ञ होऊ शकता. आणि जगाला त्याची गरज आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जग त्यासाठी, जग म्हणजे लोक त्याच्यासाठी पैसे खर्च करतील का? कारण शेवटी आपल्याला हा व्यवसाय म्हणून, आपला एक प्रोफेशन म्हणून या सगळ्या गोष्टीकडे पाहायचं आहे, तर लोक त्याच्यासाठी पैसे देतील का, हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. एखादी गोष्ट आहे की मी त्याच्यात तज्ज्ञ आहे, लोकांना त्याची आवडही आहे, लोक ऐकतील, एखादी गोष्ट त्यांना हवी आहे, पण म्हणून त्याच्यासाठी पैसे देतील का याची शाश्वती बरेच वेळेला देता येत नाही. तर ह्या चार गोष्टी म्हणजे काय म्हटलं मी, की मला गोष्ट करायला आवडते, मी कोणत्या गोष्टीत तज्ज्ञ होऊ शकतो आणि कोणती गोष्टीची जगाला गरज आहे, जगाला हवी आहे आणि त्याच्यात जगातले लोक मला पैसे देतील, की जेवढ्या पैशातनं की माझा उदरनिर्वाह चालेल आणि मी माझं एक आयुष्य उभं करू शकतो, अशा एक गोष्ट तुम्ही शोधा, त्याच गोष्टीवरती सलग काम करा. अत्यंत उच्च दर्जाचे जे काही कोर्सेस अवेलेबल असतील, जे कोणी कोचेस अवेलेबल असतील, कुठेही त्याचे कोर्सेस ऑफलाईन अवेलेबल असतील, असे कोर्सेस तुम्ही करा, समजून घ्या, खूप चांगलं मार्गदर्शन घ्या, प्रॅक्टिस करा. आता तुम्ही एक छान चांगलं जेवण बनवू शकता. प्रत्येक जेवण बनवणारा किंवा मला घरी छान आवडतं म्हणून तो हॉटेलचं चालवू शकतो असं बऱ्याच जणांना वाटतं आणि मग बरीच अशी हॉटेल उभी राहतात आणि 100 हॉटेल जेव्हा चालू होतात त्यातलं एकच सक्सेसफुल होतं, 99 बंद होतात. कारण मला जेवण करता येतं म्हणजे मी हॉटेल चालवू शकतो असा अर्थ बऱ्याच वेळेला लोकं घेतात आणि एक हॉबीला व्यवसायाचं रूपांतर देतात, पण त्याच्यात ते तज्ज्ञ, कारण एक व्यवसाय म्हटल्यानंतर त्याला येणारे चारी बाजूनी जे काही इतर गोष्टी आहेत त्याची तुम्हाला माहिती करणं गरजेचं आहे. आपल्याकडे जे काही आपल्या हातातले जे पैसा आहे, भांडवल आहे, त्याचा नीट विचार करायला पाहिजे. भांडवल कुठून आणायचं, कसं आणायचं, माझ्याकडे भांडवल नाही तर मी व्यवसाय कसं करू, हे अत्यंत चुकीचे समज आहेत. अत्यंत ज्याला आपण म्हणतो की हे ज्याला एक प्रकारचे एंट्री बॅरियर्स आहेत आणि ते तोडायला शिका. पैसे व्यवसाय करायला लागत नाहीत अशी उदाहरणं अनेक आहेत. त्याच्यासाठी वेगवेगळ्या लोकांची चरित्र वाचा, मोठे व्यावसायिक जे आहेत, उद्योजक आहेत, त्यांची चरित्र वाचा की त्यांनी कसा व्यवसाय सुरू केला आणि कोणते असे दरवाजे त्यांनी उघडले की जेणेकरून त्यांना ते यश मिळालं, याचा विचार करा. आणि असं एक स्किल, जबरदस्त स्किल डेव्हलप करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात सुद्धा की ज्याची समाजाला म्हणजे कोकणातल्या लोकांना गरज आहे. जर तुम्ही एखादा ॲक्च्युअल काम करत असाल, तुम्हाला जर एखादी सर्व्हिस तिथेच जाऊन द्यायची असेल की जिथे तुम्हाला कस्टमर्स तुमच्याकडे येणार आहेत, हॉटेल चालू करायचं आहे किंवा एखादं तशा स्वरूपाचा व्यवसाय असेल, तर कोकणात अशा विषयांची गरज आहे का? आज नसेल तर निदान 2 वर्षांनी आहे का, याचा विचार करा.
आणि असं जर एखाद्या स्किल डेव्हलप केलं की ज्याचं तुम्ही ऑनलाईन डिजिटल याच्या माध्यमातून त्याची सर्व्हिस देऊ शकता, तर सोन्याहून पिवळं. कारण तुम्ही अशा वेळेला अशा या स्किल्सचा उपयोग करून जगातल्या कोपऱ्यातल्या कुठच्याही माणसाला सर्व्हिस देऊ शकता आणि खऱ्या खऱ्या अर्थाने देशासाठी आणि स्वतःसाठी व्हॅल्यू क्रिएशन करू शकता. त्याचं कारण असं आहे, परदेशातनं येणारा जो काही पैसा आहे ह्याच देशाला आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. ह्याचा नीट विचार करा. जगातल्या कुठच्याही कोपऱ्यातला तुम्ही चांगले सायबर सिक्युरिटी तज्ज्ञ होऊ शकता. AIच्या माध्यमातून अनेक व्यवसाय छोटे छोटे नवीन आता तयार होणार आहेत, कन्सल्टन्सीसाठी लोक लागणार आहेत, AI experts लागणार आहेत, त्याचा विचार करा. डिजिटल माध्यमातून तुम्ही जर ऑनलाईन ट्रेनिंग कुठचं देऊ शकणार असाल त्याचा विचार करा. असे असंख्य सब्जेक्ट्स आहेत, त्याचा तुम्ही विचार करू शकता. छोटे छोटे विषय आहेत, एडिटिंग, साधं मोबाईलवर तर तुम्ही एडिटिंग करून आणि चांगली कमाई करू शकता. आज आम्ही जो काही व्यवसाय करतो त्याच्यामध्ये अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करत असतो आणि असे आमचे तर अगदी तर छोटा व्यवसाय आहे, तर मोठे व्यावसायिक तर याच्यावरती लाखो करोडो रुपये खर्च करत असतात आणि अशा लोकांची गरज कायम जगाला लागणार आहे. एंटरटेनमेंट इंडस्ट्री ही जगाची पुढची सगळ्यात बुमिंग इंडस्ट्री राहणार आहे, कारण प्रचंड लोकांमध्ये एक प्रकारचं ज्याला आपण म्हणतो की स्ट्रेस लेवल वाढलेली आहे, अनिश्चितता आलेली आहे त्यांच्या आयुष्यामध्ये आणि अशा वेळेला लोकांना सगळ्यात जास्त जी भीती असते, एकतर भीती जिथे जिथे चालते असे व्यवसाय चालतात ते काय आपल्याला करायचं नाही, आणि दुसरा म्हणजे एंटरटेनमेंट की जिथे लोकांना विरंगुळ हवा आहे. तर अशा इंडस्ट्रीजचा विचार तुम्ही करा, एक स्किल डेव्हलप करा. आता हे चार मुद्दे जे सांगितले की ज्याला आपण म्हणतो की मला माझी इकीगाई मिळाली, आता त्याला जापनीज टेक्निकमध्ये इकीगाई म्हणतात. आपल्या सरळ साध्या शब्दात सांगायचं झालं तर माझ्या शब्दात मी त्याला गाई गाई म्हणतो. आता गाई गाई म्हणजे काय की मला शांत झोप येते रात्री गेल्यानंतर. असे जे काही व्यवसाय, असे जे काही स्किल्स आहेत की ज्याचा तुम्ही व्यवसायात रूपांतर कराल आणि खूप चांगलं आयुष्य जगू शकाल समाधानाचं, आणि तशी समाधानाची तुम्हाला झोप येईल. तुम्ही इकीगाई न म्हणता त्याला छान गाई गाई म्हणा, पण लवकरात लवकर प्रावीण्य मिळवा. की पुढचा जे स्किल म्हटलं की लोकेशनची निवड कशी करायची की जिथे आपण आपलं उर्वरित आयुष्य छान पद्धतीने घालवू शकतो याचा विचार करणार आहोत. नीट विचार करा, लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घ्या, निर्णयक्षम व्हा, वेळ दवडू नका आणि लवकरात लवकर कोकणवंत व्हा.